कैलासवासी रत्नमाला घाळी यांच्या स्मृतिदिनानिमित्त बालकलाकारांसाठी एकपात्री अभिनय स्पर्धा. बालरंगभूमी बळकट करण्यासाठी गडहिंग्लज कला अकादमीचा पुढाकार. तीस जानेवारी रोजी स्पर्धेचे आयोजन, दोन गटामध्ये होणार स्पर्धा. गडहिंग्लज तालुक्यातील बालकलाकारांना अभिनय सादर करण्यासाठी संधी उपलब्ध करून देण्यासाठी गडहिंग्लज कला अकादमी आणि रावसाहेब अण्णा कित्तूरकर ज्युनियर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने कैलासवासी रत्नमाला घाळी यांच्या स्मृतिदिनानिमित्त एकपात्री अभिनय स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. ही स्पर्धा तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता भडगाव रोडवरील गडहिंग्लज नगर परिषदेच्या भाजी मंडई येथे होणार असून स्पर्धकांनी सकाळी नऊ वाजता उपस्थित राहणे अनिवार्य आहे. पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी लहान गट आणि आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मोठा गट असे दोन गट ठेवण्यात आले आहेत. प्रत्येक शाळेतून जास्तीत जास्त दोन विद्यार्थी या स्पर्धेत सहभागी होऊ शकतात. स्पर्धेसाठी प्रवेश शुल्क शंभर रुपये असून सत्तावीस जानेवारीपर्यंत प्रवेश निश्चित करणे आवश्यक आहे. सादरीकरण मराठी भाषेत असावे आणि कालावधी सात मिनिटाचा असावा. सादरीकरणात किमान दोन पात्रांचा समावेश असावा. लहान गटासाठी प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकासाठी अनुक्रमे एक हजार, सातशे आणि पाचशे रुपये तर मोठ्या गटासाठी अनुक्रमे एक हजार पाचशे, एक हजार आणि सातशे रुपये रोख बक्षिसे, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र दिले जाणार आहे. सर्व सहभागी स्पर्धकांना सहभाग प्रमाणपत्र दिले जाईल. स्पर्धेपूर्वी सर्व स्पर्धकांना दोन दिवसाचे मोफत अभिनय प्रशिक्षण दिले जाणार असून बालरंगभूमीला बळकटी देण्याच्या उद्देशाने हा उपक्रम राबवला जात आहे. त्यातून जास्तीत जास्त स्पर्धकांनी यात सहभागी व्हावे असे आवाहन मुख्याध्यापक विजयकुमार चौगुले आणि गडहिंग्लज कला अकादमीचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजी पाटील यांनी केले आहे.